पागल आहे का यार?
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
नाही तर नको घेऊ बापा व्हिडिओ अजिबात.
पोलीसची गाडी आण म्हणा.
लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यातील मतदानाचा दिवस जसजसा जवळ येत चाललाय तसतसे राजकीय वातावरणही तापू लागलंय. आरोप प्रत्यारोपाचा धुरळा उडाला असताना मुनगंटीवार यांच्या एका व्हायरल व्हिडिओ क्लिपनं राजकीय वातावरण आणखीनच तापलंय. सुधीर मुनगंटीवार हे काँग्रेसवर टीका करताना भलतंच बोलून गेले.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
या व्हायरल होत असलेल्या भाषणावरून मुनगंटीवार यांच्यावर टीका सुरू आहे. त्याचे पडसाद आता उमटताना पाहायला मिळत आहेत. तर झालं असं, सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ गाडी चंद्रपुरातील एका गावात पोहोचली. गावकऱ्यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या फोटोवर चिखलफेक केली आणि ट्रकला गावातून हाकलून लावलं. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
पागल आहे का यार?
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
नाही तर नको घेऊ बापा व्हिडिओ अजिबात.
पोलीसची गाडी आण म्हणा. मी गेला जाल जात तयार हो. पहिलं गाडी जाऊ देत नाही मी. पोलीस स्टेशनची गाडी आण मला मला गेलत नाही.
पागल आहे का भूषणची बा तुम्हाला?
साले आमच्या आई बहिणीची इज्जत लुटते तो. हा, आमच्या आई बहिणीची इज्जत हरामी ते आले का?
अरे जाऊ दे ना, पागल आहे का तुम्हाला?
हा का चल, लाजे वाटत नाही का तू?
समजते का नाही?
चंद्रपूरचे समाजाला दाखव ना मग.
पागल आहे का रे भूषण तू?
हे नाही दाखवताय तुम्हाला.
Bureau report, Maharashtra news twenty four.